आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अर्जित रजा रोखीकरणाबाबत महत्त्वाचा शासन निर्णय दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तो तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. अधिविकास विभागांमार्फत बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. हा निर्णय विशेषतः सरकारी आश्रमशाळांमध्ये कार्यरत असलेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अर्जित रोखीकरणाशी संबंधित आहे. या निर्णयाची गरज नागपूर खंडपीठ, महाराष्ट्र शासन न्यायाधिकरण यांच्या सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशामुळे निर्माण झाली. त्या आदेशानुसार अर्जित रजा रोखीकरणाच्या प्रकरणाबाबत स्पष्ट अंमलबजावणी करणे आवश्यक होते. त्यामुळे विविध शासन आदेश, अधिसूचना आणि परिपत्रकाचा संदर्भ घेऊन हा नवीन निर्णय प्रसिद्ध करण्यात आला आहे. शासनाने विचार विचारात घेतलेले आदेश, परिपत्रके. या निर्णयासाठी शासनाने खालील महत्त्वाची कागदपत्रे विचारात घेतली आहेत. महाराष्ट्र न्यायाधिकरण नागपूर खंडपीठाचा आदेश सत्तावीस आठ दोन हजार चोवीस, वित्त विभागाचे पत्र एकतीस आठ दोन हजार तेवीस, वित्त विभाग अधिसूचना अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस, आदिवासी विभाग परिपत्रक दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस, महाराष्ट्र नागरी नियम दोन हजार पंचवीस या आदेशाच्या आधारे आदिवासी विभाग विकास विभागाच्या अधीनस्थ सरकारी आश्रमशाळातील दीर्घ सुट्टी विभागातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संचित अर्जित रजा रोखीकरणाबाबत पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात आले आहेत. शासन निर्णयातील प्रमुख मुद्दे. चोवीस सहा दोन हजार वीसचे परिपत्रक अधिक्रमित रद्द. महाराष्ट्र नागरी सेवा नियम दोन हजार पंचवीस लागू झाल्याने आदिवासी विकास विभागाचे दिनांक चोवीस जुलै दोन हजार वीसचे परिपूर्ण पत्रक पूर्णतः अधिक्रमित रद्द करण्यात आले आहे. म्हणजे दोन हजार वीसच्या परिपत्रकानुसार अर्जित रजा रोखीकरण देण्याची आदे पद्धत यापुढे लागू राहणार नाही. एकतीस आठ दोन हजार तेवीस पूर्वी निव सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना रजा रोखीकरण मंजूर. वित्त विभागाच्या दिनांक एकतीस आठ दोन हजार तेवीसच्या पत्रानुसार दीर्घ सुट्टी विभागातील कर्मचाऱ्यांना अर्जित रजा रोखीकरण अनुज्ञेय नसल्याचे प्रथमतः स्पष्ट करण्यात आले आहे होते. मात्र नवीन शासन निर्णयानुसार एकतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसपर्यंत सेवानिवृत्त झालेल्या आदिवासी विकास विभागाच्या अधीनस्थ सरकारी आश्रमशाळावरील दीर्घ सुट्टी विभागातील सर्व कर्मचाऱ्यांना अर्जित रजा रोखीकरण देण्यात यावे असे नमूद केले आहे. हे कर्मचाऱ्यांसाठी मोठे दिल दिलासादायक पाऊल आहे. एकतीस आठ दोन हजार तेवीस नंतर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना एकतीस आठ दोन हजार तेवीस नंतर सेवानिवृत्त झालेल्या दीर्घ सुट्टी विभागातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अर्जित रजा रोखीकरण देय असणार नाही असे शासनाने स्पष्ट केले आहे. म्हणजेच एक सप्टेंबर दोन हजार तेवीसपासून पुढे निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना रजा रोखीकरण मिळणार नाही.
आदिवासी विभाग विकास विभागाचा बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा निर्णय हा दीर्घ सुट्टी विभागातील कर्मचाऱ्यांच्या अर्जित रजा रोखीकरणाशी संबंधित अत्यंत महत्त्वाचा आदेश आहे. चोवीस सात दोन हजार वीसचे परिपत्रक रद्द. एकतीस आठ दोन हजार तेवीसपर्यंत निवृत्त झालेला रजा रोखीकरण मान्य होणार आहे. एकतीस आठ दोन हजार तेवीस नंतर सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना रजा रोखीकरण लागू नाही.